नमस्कार, Nashik नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण आलो आहोत नाशिकमधील Bhagur गावातील प्रसिद्ध अशी ही व स्वयंभू श्री रेणुका माताचे दर्शन घेण्यासाठी. तर जाणून घेऊया आपण या मंदिराविषयीचा इतिहास. नाशिक जिल्ह्यातील पंचवटी परिसरात हा प्राचीन काळात दंडकारण्य म्हणून ओळखला जात होता. परंतु ज्यावेळेस 14 वर्ष राम सीता लक्ष्मण वनवासात असताना येथे आले होते, तेव्हा भृगु ऋषी यांचा आश्रम या ठिकाणी होता. अशा या महान ऋषींच्या आश्रमात स्वयंभू मूर्तीची श्री renuka mata स्थापन झाली आहे. त्यामुळेच भृगु ऋषी नावांच्या ऋषींच्या नावाने या शहराचे नाव Bhagur असे पडले. त्यामुळे पूर्वीचे लोक याला भगूरची renuka mata असे म्हणत. देवीची मूर्ती ही अष्टभुजा आहे. राम लक्ष्मण सीतामातेच्या शोधासाठी Bhagur मार्गे श्री क्षेत्र टाकेदला गेले होते. त्यावेळी त्यांनी रेणुका मातेचे दर्शन घेतले होते, अशी पूर्वीपासून आख्यायिका आहे. सदरील मंदिरात दर्शन घेण्याआधी शरीरशुद्धीसाठी मंदिराच्या पुरातन अशा बारवेमध्ये स्नान केले जाते. सदर बारवेचे वैशिष्ट्य असे सांगण्यात येते की सदर बारवात रेणुका मातेची शोधण्याची परात समई भांडे आहेत. ज्यांना त्वचारोग म्हणजेच नायटा खरूज होतात ते या बारवेमध्ये आंघोळ करतात, त्यामुळे त्यांचे अंगरोग दूर होते. सदरील मूर्ती ही पूर्वीपासूनच स्वयंभू असून अनेक वर्ष मूर्तीवर शेंदूर लावल्यामुळे मूर्तीचे मूळ रूप दिसून येत नव्हते. परंतु कालांतराने शेंदुराचा लेप पडल्यामुळे वाघावर बसलेल्या अष्टभुजा देवीच्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन आपल्याला घडते. सदरील देवी मंदिराचा परिसर पूर्वीपासूनच पूर्वीच्या देवीची पूजा अर्चा देशमुख कुटुंबीय करत होते. सदरील मंदिराची जागा ही नगराध्यक्ष जयवंतराव देशमुख यांच्या नावाने आहे. सदरील या ठिकाणी मंदिरात दरवर्षी नवरात्रात व चैत्र पौर्णिमेला मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे मंदिरात वर्षभर अखंड नंदादीप तेवत असतो. तसेच नवरात्र उत्सवात अनेक स्त्रिया मंदिरात परिसरात घटी बसवत असतात. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा अशी पूजा अर्चा केली जाते. महाराष्ट्रातून अनेक भाविक दर्शनासाठी उपस्थित राहून देवीची मनोभावे पूजा अर्चना करतात. काही भाविक नवसही बोलतात व नवस पूर्ती करण्यासाठी ते या ठिकाणी येत असतात. अशी ही अष्टभुजा renuka mata आपल्याला दर्शन केले जाते.